मागण्याचं निवेदन देण्यासाठी इथे या ठिकाणी आलो आहोत. आपण कोणत्याही जातीच्या विरोधात नसून सर्व जाती धर्माला सोबत घेऊन या ठिकाणी आंदोलन आपलं मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि आपल्यातले काही आंदोलक त्यांनाही राजकीय वळण लागलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी कुठलं राजकारण न करता, कुठल्या जातीवर टीका न करता किंवा कोणत्या मंत्र्यावर टीका न करता देशमुख कुटुंबियांना न्याय कसा मिळेल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आणि आजचा जरी हा मोर्चा झाला म्हणून काही सर्व आंदोलन संपलं असं नाही आहे. यानंतरही आपलं आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत सुरूच राहणार आहे. आणि मस्साजोग येथे अजितदादा पवार हे येऊन गेले, विरोधी पक्षातले लोक येऊन गेले, एवढे दिवस उलटून नुसतं येऊन गेले, परंतु कोणीही काही निर्णय असा घेतला नाही. आणखीन काही आरोपी बाकी आहे, त्यांनाही अटक झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. विविध मागण्याचं निवेदन आपण या वैभवी दिदी त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं, सर्व संतोष देशमुख अण्णा यांच्या कुटुंबियाच्या वतीनं प्रशासनाला या ठिकाणी देणार आहोत. मी तत्पूर्वी या ठिकाणी आलेले आमच्या वैभवी दिदी व त्यांच्या परिवारातील सर्वांना विनंती करतो, त्यांनी छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
स्टेजच्या पाठीमागील
व्यासपीठाच्या पाठीमागील असलेल्या सर्व समाज बांधवांना विनंती की त्यांनी समोर येऊन बसायचंय. सर्वांना विनंती आहे. डाव्या साईडला असलेले सर्व समाज बांधव, देशमुख कुटुंबियाच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी कोणी जाऊ नये, सर्वांना विनंती आहे. व्यासपीठावर दुसरे कोणी त्या ठिकाणी थांबू नये. यानंतर स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या ठिकाणी सर्व देशमुख कुटुंबियाला वैभवी दिदी यांना विनंती करतो की त्यांनी संतोष अण्णा देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांना पुष्पहार अर्पण करावा. यांच्या व्यतिरिक्त कोणी या ठिकाणी येऊ नका. धन्यवाद. याआधी सरकारने Hindu Muslim असा वाद लावला आणि निवडणुका लढल्या, त्या सक्सेस झाल्या नाही. नंतर Maratha ओबीसी असा वाद लावला, त्यामध्ये सरकार असेल किंवा विरोधी पक्षातले लोक असेल यांना फक्त यांचं राजकारण करायचं आहे, राजकीय पोळी भाजायची, परंतु आपल्याला असं अजिबात होऊ द्यायचं नाही. येणाऱ्या काळात ज्या निवडणुका आहे, स्थानिक स्वराज्य असतील, तिथं आम्ही ओबीसी आणि Maratha समाज गुन्ह्या गोविंदानं सोबत राहू. या राजकीय लोकांच्या कुठल्या शब्दाला आपण बळी न पडता आपला मूळ हेतू या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे. यांच्या परिवाराला, परिवारातील सदस्यांना शासकीय सेवेत समावेश केलं पाहिजे, त्यांना भरघोस अशी निधी त्यांच्या उदरनिर्वाहासाठी झाली पाहिजे. ह्या सगळ्या प्रमुख मागण्या आहेत. त्याचबरोबर या प्रकरणाला ज्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून सहकार्य केलं, मग ते सोशल मीडियाच्या माध्यमातून असन किंवा फोन वरून असन, अशांनाही सह आरोपी झालं पाहिजे. त्या ठिकाणचे पोलीस निरीक्षक, वरिष्ठ जे काही पोलीस अधिकारी असेल त्यांना बडतर्फच नाही तर त्यांना खुनाच्या गुन्ह्यात सह आरोपी झालं पाहिजे. आणि जी चौकशी समिती जी नेमली ती स्थानिक त्या जिल्ह्याची न नेमता मराठवाडा विभागाच्या बाहेरची ISPS IPS लेवलचे अधिकारी, जे चांगले अधिकारी त्या ठिकाणी नेमले गेले पाहिजे. अशी याचबरोबर अशा विविध मागण्याचं निवेदन आपण या कुटुंबाच्या वतीने देणार आहेत. आपण सर्वजण आलात, सर्वांना विनंती आहे, कोणी राजकीय मंडळी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, परंतु जे राजकारण म्हणून नाही, ते एक सामाजिक म्हणून आले. राजकीय विचारसरणीचे चप्पल बूट हे ते बाहेर सोडून आलेले आहे, आम्हाला निश्चित त्याची खात्री आहे. तरी सुद्धा आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे, कोणालाही टीका टिप्पणी करून टाळ्या वाजवणं, त्या भाषणामुळे काहीतरी टाउंट आणि टाळ्या वाजवणं, शिट्ट्या वाजवणं हा इथं असा प्रकार कळकळीची पुन्हा विनंती करून सांगतो, असं कुठलंही या ठिकाणी कृत्य कोणी करू नका. आज आपण हे दुःख व्यक्त करण्यासाठी, निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि कॉमेडी, हसी मजाक इतर कुठं झाली असेल, कोणत्या नेत्यांनी किंवा कोणी केली असेल, हरकत नाही, परंतु Jalna जिल्ह्यात तसं होता कामा नये. आणि या ठिकाणी Jalna जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून Maratha समाज बांधव, सर्वच जाती धर्माचे लोक उपस्थित झालेले आहेत.